नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपण रोज देवाची भक्ती करतो, पूजापाठ करतो, परंतु आपल्या घरामधील वादविवाद, आर्थिक तंगी चालू असते. आपली कोणतीही कामं होत नाहीत. सतत असं वाटतं की एखादं हाती घेतलेलं काम होता होता राहतंय, आपण मात्र वाट बघत राहतो. कोणत्याही कामात यश मिळत नाही, सतत अडथळे निर्माण होतात, सतत कोणत्या ना कोणत्या कारणानं आपण अस्वस्थ असतो. आपल्याला सतत वाटतं की एवढी भक्ती करूनसुद्धा आपल्याला त्याचं फळ का मिळत नाही आहे. त्यासाठी नियमितपणे रोज हे कार्य केलं पाहिजे. त्यानं आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, आपल्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. तर मंदिरात एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवलं पाहिजे. आता घराच्या दिव्याबद्दल बोलूया. तुम्ही तांबे, लोखंड, पितळ, कास्य, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा का? योग्य दिव्याची निवड न केल्यास घरात अडचणी निर्माण होऊ शकतात. दिव्याच्या वातीची निवड ही महत्त्वाची आहे. कच्चा कलावा योग्य आहे का की कापसाची वात किंवा सुती दोरा योग्य राहील? त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, ग्रहदोष, कालसर्पदोष आणि गरिबी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओमध्ये मध्येच सोडण्याचा विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीपासून, उपायपासून वंचित राहू शकता आणि जीवनात प्रगती करण्यापासून मागे राहता. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की जीवनात खूप प्रगती करायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून व्हिडिओत सांगितलेले महत्त्वपूर्ण उपाय तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबून पहा आणि तुमच्या जीवनात झालेला चांगल्या प्रगतीचा कायापलट सुद्धा पहा. पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला जर माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर बघा, अनेक लोक हा विचार करतात किंवा हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे? हे स्नानानंतर करावं का स्नान न करता देखील करता येईल? आणि झाडू लावण्याआधी आणि पाणी शिंपडावं का की नंतर शिंपडावं? अजून एक प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का? तर आजच्या व्हिडिओमध्ये याच प्रश्नांच्या उत्तरावर आधारित आपला हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घराच्या बाहेर आणि आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत ते. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या प्रश्नांची उत्तरं पाहूया. तर घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे फारच मोठे फायदे तुम्हाला धनवान करू शकतात. भगवंतांच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहिती आहे. देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. तसंच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पूजा करण्याचा एक हाच हेतू असतो की घराच्या आत आणि बाहेरील दीप लावल्यानं अनेक फायदे मिळतात. दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही तर फारच मोठे फायदेही मिळतात.
चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग बघूया. पहिला नियम, पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्यानं केवळ घरातील अंधकार दूर होत नाही, तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो. जिथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपोआपच भगवंताचंही वास्तव्य असतं. म्हणून संध्याकाळ होण्यापूर्वी दिवा लावणं शुभ मानलं जातं. तेलाने जळणाऱ्या दिव्यात परिणाम तो विझल्यानंतरही अर्धा तास टिकतो, तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे 4 तास सकारात्मकता ठेवत असतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ. जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो ना, तेव्हा त्याच्या धुरामुळे घराच्या वातावरणात शुद्धता येते. हा धूर दूषित वातावरण नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवतो. 3. सुखसमृद्धीचा वास. ज्या घरात भगवंतांसमोर दीप लावला जातो, दिवा लावला जातो, तिथे माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. अशा घरात सुखसमृद्धीचा वास असतो. दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तीचे दीर्घायुष्य मिळते आणि उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपन्नता वाढते. दिवा केवळ घरातील अंधकार दूर करत नाही, तर आपल्या जीवनालाही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातो. 4. घरात दिवा लावल्याने आजार आसपास फिरकत नाही आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः जर दिव्यासोबत एक लवंग दिव्यात टाकल्याने तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यास मदत करतं, सकारात्मकता आकर्षित करतं. हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळी दिवा घरासाठी अत्यंत लाभदायक असतो. बघा, ज्या घरात सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो त्या घरात अतिशय वातावरण शुद्ध राहतं. मंदिरात घंटी का वाजवली जाते? शंकराच्या मंदिरात घंटी वाजवण्याचा उद्देश काय आहे? किंवा शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरात घंटी वाजवता तेव्हा शिवमहापुराण, लिंगपुराण आणि विष्णुपुराणमध्ये सांगितलं आहे की घंटीचा नाद होताच जितकी तीर्थयात्रा होत आहे तितका साधना केल्या जात आहेत. जिथे जग आणि तप केलं जातं त्या तितकी दानं केली जातात, त्या सर्व पुण्यफळांचं फळ, त्याचं फळ त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होतं. आता मंदिरात टाळ्या वाजवण्याचं महत्त्वही समजून घ्या. जेव्हा लोक भजन करत असतात, साधनेत असतात, अभिषेक करत असतात आणि पूजेत मग्न असतात, तेव्हा 3 वेळा टाळ्या वाजवल्यानं त्यांची संपूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होतात. त्यामुळं आपलं भाग्य उजळतं. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात गरुड घंटीचा नाद करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पण मुलांना खेळ म्हणून घंटी देऊ नये, कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या पदरी पडतं. घंटी वाजवण्याचा सर्वात शुभ वेळ सकाळी 4 वाजल्यापासून ते दुपारी 11 वाजेपर्यंत असतो, कारण हा काळ अत्यंत मंगलकार्य असतो. याशिवाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत घंटी वाजवली जाऊ शकते. रात्री 12 वाजवल्यानंतर मंदिराचे पट बंद केले जातात आणि देवी देवता विश्रांती घेतात. त्यावेळी घंटी वाजवणं पुण्याऐवजी पापाचं कारण बनू शकतं.
जर तुमचा कोणताही व्यवसाय किंवा दुकान असेल तर या पाण्याचा थोडासा शिंपडाव तिथेही करा.
मित्रांनो, आता जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत काय आहे.
हे तुमच्या व्यवसायाला यशस्वी बनवतं.
जर तुम्ही फक्त दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावं.
मंदिरात पाणी का ठेवलं जातं? पाणी हे अमृत मानलं जातं आणि ते देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचं असतं.
तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता.
मंदिरात एक कलश पाणी ठेवण्यात इतकंच आवश्यक आहे तितकं तुम्ही दररोज अन्नग्रहण करतात.
गंगाजल उपलब्ध असेल तर थोड्या प्रमाणात त्या पाण्यात टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा.
जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा पितळेच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवलं पाहिजे.
तर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणी हे पुरेसं आहे. हे पाण्यानं भरलेलं पात्र आपल्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवा.
हे पाणी अमृतासारखं असतं आणि आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करतं.
सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला येईल.
जर एखाद्या व्यक्तीला जर दररोज देवाला नैवेद्य अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळं त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील आणि हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहणसुद्धा करू शकता.
स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही, तर तंत्रमंत्र किंवा वाईट नजरेच्या प्रभावाला ही संपवण्यास मदत करतो.
पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेलं पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये.
हा उपाय नियमित केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि आजारांपासून ही मुक्तता मिळते.
पण हे पाणी सर्व देवतांनी स्वीकारलेलं असतं.
हे पाणी सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडलं पाहिजे.
हो, जर तुमच्या घरी फक्त बाळकृष्ण व राधाकृष्ण असेल आणि तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता.
जर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजा इतर पाण्याने स्वच्छता करत असाल तर काही हरकत नाही, परंतु हे विशेष सूर्योदयाच्या आधीच शिंपडलं पाहिजे. आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणं आवश्यक आहे का?
मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावं.
ते स्नान का स्नान न करता हे पाणी शिंपडता येईल?
त्यामुळं डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे आजारसुद्धा दूर होतात.
सकाळी उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच ठेवलेलं पाणी घेऊन मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा.
तसंच घरात नेहमी पितळी दिवा आणि कापसाची कलाव्याची वात लावा. कोणतेही दोष लागत नाहीत.
पाणी शिंपडताना आपल्या पितरांचं आणि माता लक्ष्मीचं स्मरण नक्कीच करा.
उलट असे दोष कमी होतात आणि आपली कामं होऊ लागतात. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल आणि जर तुम्ही माता लक्ष्मीचा सन्मान करत असाल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करा.
असं म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येत असते. ज्या घराचे दरवाजे उघडे असतात आणि जिथं पाणी शिंपडलं गेलेलं असतं तिथं माता लक्ष्मी प्रवेश करते.
तसंच कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार.
पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरात प्रवेश करा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
मी तुम.